स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
Neral Grampanchayat हद्दीतील खांडा परिसरात अनेक कुटुंबांना पिण्याच्या पाण्यात आळ्या सापडल्यात. मात्र या प्रकारामुळे नेरळ शहरात खळबळ उडाली असून नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. आज दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी हा प्रकार उघडकीस आलाय. तर काही महिन्यांपासून नेरळ परिसरात गढूळ पाण्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न चर्चेत आला असून यामध्ये धक्कादायक माहिती म्हणजे पाणी पुरवठा होत असलेल्या ठिकाणी पाणी शुद्धीकरण करण्यासाठी वापरण्यात येत असलेले आलम TCL या वस्तू देखील संपल्याचं समजतंय. रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून नेरळ ग्रामपंचायत ओळखली जाते, परंतु हीच ग्रामपंचायत आर्थिक कोंडीमध्ये सापडली आहे. कर्मचाऱ्यांचे पगार रखडले असताना येथील सत्ताधारी यांनी आपल्या पदाचा दिलेला राजीनामा आणि त्यानंतर बसलेले प्रशासक यामुळे सध्या नेरळ ग्रामपंचायत वाऱ्यावरच दिसतीये. मात्र एकीकडे गावात समस्यांचा डोंगर उभा असताना दुसरीकडे आज नेरळ गावाला झालेला पाणी पुरवठा हा दूषित आणि आळ्यायुक्त पाणी नागरिकांना पिण्यास नळाला आल्याचं समोर आलंय. नेरळ खांडा परिसरातील नागरिकांना गढूळ आणि अस्वच्छ पाणी आलं असून यामध्ये आळ्या दिसून आल्यात. यावर नागरिक संतप्त झालेत. आम्ही वेळेवर पाणी बिल भरत असताना आम्हाला असं गढूळ आणि जंतुयुक्त पाणी प्यायला मिळत असून उद्या हेच पाणी पिऊन आमच्या जीविताला धोका निर्माण झाल्यास याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल व्यक्त केला जातोय. तर येथील महिला वर्ग रस्त्यावर उतरत नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात आक्रमक झाल्यात.
हे बाई, असला पाणी पिऊन शिनी रोग लागेल करायला आम्हाला मारायचे का तुम्हाला? बघ यो पाणी निसा गटाराचा वास येतोय बाला त्याला.
बिल बरोबर घेता, वाढीव बिलं गेलेत.
हा, या असं पाणी जर पिला तर मरतील का राहतील? हा, फुला पण पडल्या ना त्या पाण्यामध्ये.
बिल वाढलं तर पाणी असं देता तुम्ही?
मारायचा विचार आहे का बोला?
बिल वाढलं तुम्ही बिल बरोबर घेता ना, पाणी असं देता?
8 दिवस झाले मला, मी कंप्लेंट देऊन आले पण घेतली नाही पंचायतच्या लोकांनी.
अरे 15 दिवस झाले तो पाणी तसा येतोय, गटाराचं पाणी येते. 15 दिवस झाले तरी पितोय आम्ही.
हे बघ,
15 दिवस झाले पाणी जाऊन द्यायचं आणि मग पाणी तसं भरायचं.
एवढे जंतू त्याच्यामध्ये उसलत हे घरी
तसंच पाणी पितोय आम्ही लोक. आज पाणी पण गटाराचं झालं होतं, ते पाणी जाऊन दिलं आणि नंतर पाणी भरलं आम्ही.
राजेश्वरी धरतोय आता आता.
बघ खाली करणार.
काय अर्थ आहे का या पाण्याला असं?
हा ना, पाणी पण नाही पूर्ण होईल.
हा,
प्रेशर पण कमी सोडलं जरा, प्रेशर जोरात सोडा.
ज्यांच्या ॲक्वा आहेत त्यांना काय नाही, बाकीच्यांना रोग लागेल ना.
बिलाचं काय नाही, फक्त पाणी स्वच्छ द्या आम्हाला बस, एवढंच मागणी आहे आमची.
जंतू पण असतात काही नाही पाण्यामध्ये पहिले पाणी.
झाले असंच पाणी येतं घाण एकदम.
महिन्यात ना 2 महिन्यात ना येतोच.
हा,
याच्या आधी झालं होतं ते रिपेअरिंग केलं, आता गेले 15 दिवस झाले
2 महिन्यात ना 4 महिन्यात असं पाणी येतोच.
तेव्हा तर टॉयलेटच पाणी आलं पूर्ण घरातच उभं राहत नव्हतं, एवढं घाण पाणी होतं.
पक्का वास मारे जाम.
आला, आताही तसंच पाणी वास येतोय, पूर्ण गटराचं पाणी आणि किडे त्याच्यामध्ये. ते कुठून किडे आले काय आले ते आम्हाला माहिती नाही. मग ते गटराचं पाणी डायरेक्ट येतंय, ते त्याचं पहिलं रिपेअरिंग करा, आम्हाला चांगलं पाणी पाहिजे बस.
पाणी स्लो आल्यामुळे मग सेंटेक्स टाके त्यांच्या भरत नाही ना.
एकच आट खोलतो तो पाण्यावाला ना जातो परत. हा दुसरा आटो कोण त्याला खोलायचं नाही आम्हाला सांगा.
ते पाणी येतो नुसतं गटर, बिल नाही भरत का आम्ही लोक? आणि रोज तसंच तसंच पाणी येतो, दुसरं काही येतच नाही. आणि पैसे हे करता का तुम्ही बिलाबद्दल? बिल कमी करता का? किडे येतात पाण्याबद्दल आणि नुसता घाण वास. आमची लेकरं नाही आहेत का? रोगराया लागल्यानंतर दवाखान्याचा खर्च कोण करणार? आम्ही करायचा?
मागच्या वेळेस एवढं पाणी आलेलं का घरात पण उभं राहत नव्हतं, एवढं घाण पाणी आलेलं, वासच भरपूर येत होता त्याचा.
नाही, आता पण आलेलं तेव्हा पण आता पण तसंच वास येतोय.
नेरळ शहरात याही अगोदर असंच गढूळ आणि जंतुनाशक असणारं पाणी ग्रामपंचायत प्रशासनाकडून नागरिकांना पिण्यासाठी पुरवलं गेलं होतं. एका ठिकाणी तर चक्क पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये साप वाहून आल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. नेरळ ग्रामपंचायत प्रशासनानं गटारे आणि नाल्यात पिण्याचे पाईप टाकल्यानं याचा परिणाम देखील दिसून आलाय. दरम्यान आता तरी खबरदारी म्हणून नेरळकरांना स्वच्छ पाणी कसं मिळेल म्हणून ग्रामपंचायत प्रशासन काय उपाययोजना करतात हे देखील पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. गटारातील टाकण्यात आलेले पाईपलाईन हटवण्यासाठी पुढाकार घेणार म्हणून लक्ष आहे. दरम्यान आता लोकप्रतिनिधी म्हणून घेणारे राजकीय नेते हे कुठे आहेत असा प्रश्न समोर आहे. मात्र शहरातील पाणी योजना कार्यान्वित होण्याआधी नियोजन देखील होणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.